नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभाव जाणून घेणार आहोत. आपणही एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल, कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि अशा दररोजच्या मोफत बातम्या आपल्या मोबाईलवरती जाणू इच्छित असाल तर खालील दिलेल्या नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा किंवा आपण स्वतः ॲडमिन असाल तर ॲड करा आणि दररोजच्या दररोज सर्वात महत्त्वाच्या बातम्या मोबाईलवरती मोफत मिळवा. स शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली हिंगोली, आवक सहाशे साठ, परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहा चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार आठ आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे एकोणतीस रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, यासमोरील दुसरी बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेली अमरावती, आवक पाच हजार सहाशे बावन्न, परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळालेला आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक दूरवर लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल तर खालील दिल वरील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि एक किलोमीटर फोकस देणारी टॉर्च घरपोच मिळवा. घरी आल्यानंतर करायचे आहे पेमेंट. टॉर्चची किंमत आहे बाराशे पन्नास रुपये, तेही घरपोच. शेतकरी मित्रांनो, या समोरील बाजार समिती मेहकर, आवक नऊशे नव्वद, परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळाला आहे. मेहकर येथील बाजार समितीमध्ये आवक देखील मध्यम स्वरूपाची आहे आणि दर देखील चांगला आहे. या समोरील शेवटची बाजार समिती जालना, आवक तीन हजार एक्कावन्न, परिणामी क्विंटल कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये बघायला मिळाले आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. असे दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी किंवा आपल्या जिल्ह्यातील बाजार समितींचा या व्हिडिओमध्ये समावेश झाला नसेल तर खालील दिलेल्या नंबरला गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. जे जवान जे.